भरपूर भाज्या घालून बनवता येईल असा उरलेल्या चपातीचा मऊ लुसलुशीत चवदार नाश्ता एकदा बनवाल तर शिल्लक चपाती कधीच फेकून न देता अवघ्या काही मिनिटात हा नाश्ता बनवून लहान मोठे कोणालाही खायला देऊ शकता आणि ते सगळेच आवडीने पण खातील. तर चला मग हा चवदार नाश्ता बनवण्यासाठी इथं मी रात्रीच्या 2 उरलेल्या चपात्या घेऊन त्याचे मोठाड मोठाड तुकडे करून घेत आहे. आणि हो, माझ्याकडे 2 उरलेल्या चपात्या होत्या म्हणून मी 2 वापरत आहे. तुमच्याकडे 2 किंवा 3-4 असतील तर त्या सर्व चपात्या वापरून हा नाश्ता बनवू शकता. तर या ठिकाणी मी दोन्ही चपातींचे तुकडे करून घेतलेत. आता याला मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि पाण्याचा वापर न करता याला साधारण 30 ते 40 सेकंद मिक्सरला फिरवून एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं. जास्त बारीक वाटायची गरज नाही, व्हिडिओत पाहताय तसं दाणेदार वाटून घ्यायचं आहे. मग त्यानंतर त्यासोबत घालायचं आहे काही भाज्या, म्हणजे की बारीक चिरलेली एक लहानशी शिमला मिरची व सोबत एक लहान बारीक चिरलेला कांदा आणि तसेच तितक्याच प्रमाणात बारीक चिरलेला टमाटर. मग त्यानंतर बारीक चिरलेली एक लहान वाटी पत्ताकोबी व सोबत थोडंसं किसलेलं किंवा बारीक चिरून गाजर घालायचं. नंतर बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या आणि एक लहान वाटी ताजं दही. आता यात घालू अर्धी वाटी बारीक रवा व तसेच बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर आणि मग चवीपुरतं मीठ घालून थोडं थोडं पाणी टाकत मिसळा, म्हणजे की मध्यम घटसर मिश्रण बनेल इतपत आवश्यकतेनुसार पाणी घालत मिसळायचं आहे. आणि हो, इथं मी 2 चपात्यांसाठी अर्धी वाटी रवा म्हणजे त्यानुसार 4 चपात्यांसाठी 1 वाटी रवा वापरायचा. आता यातला रवा भिजावा म्हणून 5 मिनिट याला झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर हे पहा, आपला रवा छान भिजून फुललाय आणि मिश्रण थोडंसं घट्टही वाटतंय म्हणून परत थोडं पाणी वापरून मध्यम घटसर म्हणजे की थोडंसं पातळसर धिरड्यांसारखं मिश्रण बनवायचं आहे. अगदी व्हिडिओत पाहताय ना तसं. आता म्हणजे जेव्हा लगेच नाश्ता बनवायचा असेल तेव्हा 2 चिमूट खायचा सोडा घालून परत थोडंसं मिसळून लगेच नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. तर आता नाश्ता बनवण्यासाठी पॅन गॅसवर ठेवून त्याला तेल, तूप, बटर हवं ते लावून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची आच कमी करून त्यात थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि आवडीनुसार तीळ सर्व बाजूनी पसरवून टाकायचं व नंतर त्यावर पॅनच्या आकारानुसार किंवा नाश्ता जाड किंवा पातळ कसा बनवायचा आहे त्यानुसार मिश्रण टाकून हळुवारपणे एकसमान पसरवून घ्यायचं आहे. आणि मिश्रण व्यवस्थित पसरवल्यानंतर याला झाकून मध्यम आचेवर 1 ते 1.5 मिनिटं भाजून घेऊया. साधारण 1.5 मिनिटानंतर हे पहा, वरून असं पूर्ण सुकलं की तेल तूप जे लावलेलं ते परत थोडंसं पसरवून लावायचं आणि नंतर याच्या कडा सावकाश सोडवून याला दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही मध्यम ते मोठ्या आचेवर साधारण 1 मिनिट छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हो, याला तुम्ही जसजसं भाजाल ना तसतसं हे वरून कुरकुरीत व आतून मस्त मऊ लुसलुशीत बनतं.
तर तुम्ही बघू शकता की हा दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजलाय आणि रंगही पहा किती सुंदर आलाय. तर असा खूपच सोपा लुसलुशीत स्वादिष्ट नाश्ता एकदा बनवून खाऊन तर पहा. खात्रीने सांगते, इतका आवडेल की याला सारखं सारखं बनवण्यासाठी मुद्दाम जास्त चपात्या बनवाल. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.